आजचा जीवनवेध. जगामध्ये दोनच माणसं खूप गर्व करतात. पहिला आहे की ज्याला संपत्ती आपल्या बापदादाची खानदानी मिळाली आहे आणि दुसरा आहे की ज्यांनी आपली संपत्ती दुसऱ्याला फसवून, लुबाडून, भ्रष्टाचार करून कमावली आहे ना, ही दोनच माणसं गर्व करतात. नाहीतर ज्या माणसाने कष्टाने, मेहनतीने, संघर्षाने संपत्ती कमवली ना, तो माणूस कधीच आयुष्यात गर्व करत नाही. समोरच्या माणसाला, दुसऱ्या माणसाला आपल्यापेक्षा लहान समजत नाही, आपल्या बरोबरीचा समजतो. कटू आहे पण सत्य आहे. जय भारत.